तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक येथे काल रात्री गंगूबाई घोटेकर आणि त्यांची बहीण राहत असलेल्या घराची भिंत कोसळून त्यासोबत छतावरील पत्रेही कोसळले. सुदैवानं त्या दोघीही त्यावेळी घरात झोपलेल्या असूनही बालंबाल बचावल्या. मात्र या दुर्घटनेत त्यांचा संसार उघड्यावर पडला आणि संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. ही माहिती आधार फाउंडेशनचे सुखदेव इल्हे यांना समजताच त्यांनी डॉक्टर महादेव अरगडे यांना कळवलं. त्यांनी तात्काळ मदत देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार अंगावरील आणि निवाऱ्याचे कपडे, किराणा साहित्य, स्वयंपाकाची भांडी तसेच अन्य आवश्यक साहित्य त्यांना घरी पोहोच केलं गेलंय. यावेळी माजी उपसरपंच गणेश गडाख यांनी झालेल्या नुकसानीची माहिती दिली, तर सुखदेव इल्हे यांनी फाउंडेशनच्या कार्याची माहिती दिली. डॉक्टर महादेव अरगडे यांनी सांगितलंय की जो निराधार त्याला आमचा आधार, हा आधार फाउंडेशनचा हेतू असल्याचं सांगितलं.
ते घर तिकडं झोपेल होतो आम्ही बाजू दोघी बहिणी, मी जागीच होते, ती झोपेल होती.
हा हा हा
मी बाहेर आले, म्हणलं माई बहीण गेली, म्हणलं जागेवर पळा लोक वाचा म्हणलं.
हम्म हम्म
मग इडले शेजारचे माणसं आले, मग हिला मी ओढलं तर माझ्या इड कपाळाला लागलं चांगलं, पळले ना मी चिंग.
हम्म हा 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 हा
त्याच्यामुळे ते बदा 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 आधी माती पडली, मग ते बदा बदा घस खसळ खाली.
हम्म बाहेर पडल्यामुळे तुम्ही वाचले.
हा, बाहेर पडल्यामुळे माझ्या उशाला मी निटकीच उठले, माझ्या उशाला इड लागला पत्रा इड डोक्याला.
हम्म ते काही नाही, आता हे सगळं अं, पारेगाव तुमच्या बरोबर आहे. सगळे आता गावातले पदाधिकारी हे पण काही वेगळी मदत करणार आहेत. ते तुम्हाला आता घरोबरासाठी बाकीची मदत करतील. हम्म.
तुम्ही दोघे आता काय करता तसं?
मी कामाला जाते, बहीण काहीच नाही करी, घरीच राहते.
आता ते
हे आधार फाउंडेशनला इल्ले सरांकडूनच माहिती मिळाली का पारेगावमध्ये दोन अ, बहिणी एकत्र राहतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा आधार नाही. आणि अतिवृष्टीमुळे आता सगळ्या महाराष्ट्रभर सगळीकडेच अ, पावसाचा कहर चालू आहे आणि अशाच पावसामुळे, अतिवृष्टीमुळे या दोन भगिनींचं घर अ, अ, कोसळलं आणि त्या एकदम अ, उघड्यावर आल्या आणि त्यांना आपण काहीतरी मदत केली पाहिजे. खरं तर आधार फाउंडेशन ही संस्था जी आहे तर ही अनाथ मुलं जे आहेत, आई वडील नसलेल्या मुलांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांना स्वतःच्या पाय उभं का राहण्यासाठी भरभरून मदत करते, त्यांना उभं करते स्वतःच्या पायावर. पण अशाही काही आपत्कालीन घटना घडतात, कुठं जळीत होतं, कुठं अशी अतिवृष्टी होते किंवा वेगळ्या काही घटना घडल्या तर आम्ही एक संवेदनेने थोडासा माणुसकीला धरून थोडंसं अशी मदत करत असतो. आजही आम्हाला तुमच्या शाळेतील इकडले आपले जे शिक्षक आहेत इल्ले सरांच्या माध्यमातून ती आम्हाला कळाली आणि आम्ही तात्काळ निर्णय घेतला का आजच्या आजच आपण ही मदत घेऊन तिथे गेलो पाहिजे. गेलो. आज आपणही तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. गडाख सर असेल, अशोक गडाख सर असतील, गावातले काही सरपंच उपसरपंच असतील, तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि तुम्ही आमच्या आधारची छोटीशी मदत स्वीकारली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो.
संध्याकाळी सहा वाजल्यापासून वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झाला. रात्रभर चाललेल्या वीज पावसाने पहाटे तीन वाजता आमच्या गावातील एक कुटुंब, निराधार कुटुंब, ज्यांना कोणाचाही आधार नाही असे कुटुंब, दोन बहिणी इथं राहत होत्या, त्यांचं घर पावसाने भिजून पडलं. तर ते त्या झोपलेल्या असताना घर पडल्यामुळे वारंवार बचावल्या. त्यांचं पूर्ण संसारोपयोगी साहित्य त्याच्या खाली गाडले गेलं. आधार फाउंडेशनने याची दखल घेऊन आज त्यांना भरीव अशी किराणा साहित्य, भांडी, कपडे, तांदूळ असं जीवनापयोगी वस्तू जे बुवा त्यांना लगेच आजच्या आज उपयोगी पडणारे अशा वस्तू त्यांनी दान म्हणून दिलेल्या आहे. इल्ले सरांच्या मार्गदर्शनाने त्यांना ही मदत मिळाली आहे. त्याबद्दल आधार फाउंडेशनचे मी पारेगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो.
पावसामुळे गंगूबाई घोटेकर व त्यांची बहीण ज्या ठिकाणी राहत होत्या त्या ठिकाणी त्यांचं जे घर होतं ते पावसामुळं पडलेलं आहे. आणि जे आधार फाउंडेशनला जेव्हा समजलं तेव्हा त्यांनी ताबडतोब त्या दोघी बहिणींसाठी संसार उपयोगी अत्यावश्यक जे साहित्य आहे त्याची मदत इल्ले सरांमार्फत आणि आधारचे महा डॉक्टर महादेव आरगडे यांनी त्यांना ताबडतोब दिली. त्याबद्दल मी त्यांचे गावाच्या वतीने आभार मानतो.
धन्यवाद सर.
यावेळी पी डी सोनवणे, कोते, रामनाथ गडाख, भाऊसाहेब गडाख, योगेश गडाख, शरद गडाख, लक्ष्मण गडाख, डॉक्टर गोडगे, औदुंबर गडाख, नवनाथ गडाख, शिवाजी गडाख यांसह ग्रामस्थांची हजेरी होती. तर गावच्या वतीनं अशोक गडाख यांनी आधार फाउंडेशनचे मनपूर्वक आभार मानलेत. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा.
ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.